शेतकरी, शेतमजूर आणि कामगारांचा मोर्चा आज नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकतोय. शेतकरी, कामगार तसंच शेतमजुरांच्या प्रश्नांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं हा मोर्चा काढलाय. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर काल पालकमंत्री दादा भुसे, माजी आमदार जे पी गावित यांची शिष्टमंडळासोबत बैठक पार पडली. मात्र या बैठकीत समाधानकारक तोडगा न निघाल्यानं जे पी गावित आता आंदोलनावरती ठाम आहे. आणि याच आंदोलनाचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
आदिवासींच्या हक्कांसाठी लढणारं कम्युनिस्ट पक्षाचं लाल वादळ पुन्हा एकदा नाशिक शहरात आलेलं आहे. आपण बघू शकतोय मोठ्या प्रमाणात महिला यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि जवळजवळ चार ते पाच किलोमीटरची ही रांग अक्षरशः दिंडोरी रस्त्यावर आपल्याला दिसून येते. अशाच रांगा वेगवेगळ्या भागातून, इगतपुरी परिसरातून, त्याचबरोबर धुळे परिसरातून या एकत्रितपणे मुंबई महामार्गावर जमतील
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आणि त्यानंतर सर्व हे जे आदिवासी बांधव आहेत हे आपल्या हक्कांसाठी थेट नाशिक जिल्हाधिकाऱ्यावर जिल्हाधिकारी कार्यालयावर आपला मोर्चा नेणार आहेत. त्यामुळे पूर्ण नाशिक शहरातली वाहतूक जी आहे ती पूर्णपणे जाम होण्याची शक्यता आहे. एकूणच त्यांच्या मागण्यांचा जर आपण विचार केला तर महत्त्वाची मागणी म्हणजे वनहक्क समिती ने काय करून सुद्धा त्यांना जागा या मिळालेल्या नाहीत. अनेक वेळेस सरकारनं त्यांना आश्वासन दिलेलं आहे, त्यांना घरकुल मिळालेलं नाही, आदिवासींच्या छोटे छोटे जे योजना आहेत त्या योजनांचा लाभ मिळत नाही आणि त्यामुळे हे सर्व लाल बावटा जे वादळ आहे ते आपल्याला नाशिक शहरामध्ये दिसत आहे. आणि जर नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आज याबाबत काही समझोता केला नाही, सरकारनं या बाबतीमध्ये वनमंत्र्यांनी काही निर्णय घेतला नाही तर येणारे हे वादळ पुढे मुंबईकडे रवाना होणार आहे. वारंवार हे आंदोलन करून सुद्धा सरकार दाद देत नाही, म्हणून आज अखेरचा हा मोर्चा आता मुंबईकडे रवाना होणार आहे. पुढे जाणारे बबनसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.